नमस्कार मित्रांनो, मी सध्या बुलढाणा शेजारी येळगाव नावाचं गाव आहे. त्या येळगावच्या बाजूला एक शेती, अर्धा एकर शेती, ज्यांनी ते शेतीमध्ये विदेशी भाजीपाला लावतात. एक शेतकरी विष्णू गडाख, माझे चांगले मित्र, त्यांच्या शेतात आलो. दादा राम राम.
राम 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 राम.
आज शेती पाहायची तुमची?
बरं भाऊ, बिलकुल या या या.
बिलकुल चला मग. कधी बांधली विहीर?
विहिरीला जवळपास 15 एक वर्ष झाली बांधणीसाठी.
बापरे, चांगलंच नितळ पाणी आहे.
हां हां हां, ते उपसा चालू राहतो ना, त्याच्यामुळं पाणी फ्रेश राहतं एकदम.
हां हो का? पिता का पाणी तुम्ही?
हा, पाणी पितो ना, चांगलं पाणी ना पिण्यासाठी.
अरे वा, काढा बरं. मित्रांनो, तुम्ही असं तुमच्या शेतात विहिरीचं पाणी, बघा ग्रामीण भागातली मुलं तर रोजच पितात समजा शेतात गेल्यावर, पण अनुभवलंय का कधी? कमेंट कसाला नक्की. पोहरा, आपला छोटासा पोहरा बनवला त्यांनी, जुगाड पोहरा. काय दादा?
जुगाड पोरा जुगाड.
<laughs>
<laughs> या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला असणारे क्षार असतात आणि हे हां ते आपण जे आरोचं पाणी पितो त्याच्यामुळं काय होतं की आजार वगैरे वाढतात.
हां, मिनरल्स वगैरे. हां,
परंतु आम्ही कधीच आरोचं पाणी पित नाही. पण ते आता काय आहे की काळानुसार लोक आरोकडे वळले आणि आरोचं पाणी पित राहिले, तुमचं शरीरही असं हे होऊन जातं. आणि हे पाणी म्हणजे नॅचरल पाणी, जमिनीतून सर्क्युलेशन झालेलं प्युअर.
बरोबर. वा रे वा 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 वा. बऱ्याच दिवसानंतर असं पाणी प्यायला भेटतंय. पण सर्दी झाली समजा आता, आहे की नाही? कारण आरोची सवय असल्या कारणानं
नाही सर्दी, हां आरोमुळं काय होतं, सर्दी होती. आपण जर रेग्युलर हे पाणी पित राहिलो तर याच्यामुळे बिलकुल.
आता मला डायरेक्ट ओंजळी करूनच प्यायचं. एक मिनटं भाई निलेश, हे पकड जरा असा इकडे या अँगलला ओंजळी.
क्या बात आहे.
हो बा, मग ह्याच्याशिवाय मजा नाही ना. हां, असं असं थोडं हात हा थोडं वरतून घ्या.
हात धुवून घेता. कॅमेरा चालू आहे का?
हां, सुरू आहे, इकडे राहू दे चालू फक्त. हां,
मजा आहे, गोड आहे पाणी.
<laughs> एकदम जोरदार.
<laughs>
चला समोर जाऊ. बराच भाजीपाला आता तुम्ही माहिती आहे का जे जे लावलेलं आहे, किती प्रकारच्या भाज्या लावल्या आहेत तुम्ही आता ह्या?
जवळपास मी 40 प्रकारच्या विदेशी भाज्या लावलेल्या आहे, 35 ते 40 प्रकार आहे.
हां
त्यात काही विकून संपलेले आहे, काही यायच्या बाकी आहे, काही आता सध्या चालू आहे.
हां, कोणत्या कोणत्या देशातले ते?
ह्या अमेरिका, इंग्लंड, चीन, रशिया, युरोप, अजून पुन्हा बऱ्याच अशा वेगवेगळ्या चीन, वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भाज्या आहे.
हां, म्हणजे शी जिनपिंग, त्याच्यानंतर व्लादिमीर पुतीन, <laughs> जो बायडन, सगळे इथे एका शेतात हा बसवले.
हां, हा <laughs> हा हा हा
चला, हे हे काय?
हा, ही पर्पल कॉलीफ्लावर आहे. यात अँटीऑक्सिडंट जास्त असतात आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट आहे, आरोग्यदायी आहे.
हां, आपली पांढरी गोबी पाहिली ना, हे बाई ही कशी आहे ही पर्पल कलरची.
हा,
त्याच्यानंतर हे बाजूला काय दादा?
ही रेड कॅबेज.
Red cabbage.
हां, लाल पत्तागोबी.
अच्छा, ही लाल पत्ता गोबी काढून दाखवतो एकदा.
लाल पत्तागोबी
अरे वा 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 वा, काय सुंदर. याची टेस्ट पण वेगळी लागेल ना दादा.
टेस्ट हो, सलादमध्ये जास्त वापरली जाते.
हां,
ही 5 स्टार हॉटेलच्या सलादमध्ये पण राहते आणि डिश डेकोरेशनसाठी सुद्धा वापरतात किंवा जनरल आपण आपली पत्तागोबीची भाजी करतो तशी करतो, तशी चविष्ट लागते ती, आपल्या गोबीपेक्षा हेल्दी आणि अँटीऑक्सिडंट जास्त असतात ते.
क्या बात, क्या बात. चला समोर जाऊ. अजून काय काय समोर? आता दोन तर हे बघितले आपण.
आता ही पोकचोई आहे चीन देशातली.
पोकचोई नाव बी तसंच आहे नाही का?
पोकचोई चालेल. हां, ते चायनीज असल्यामुळे तिचं नावही त्याप्रमाणेच आहे, पोकचोई.
<laughs> पोकचोई. हां,
हे लोलोरोसा आहे.
लोलोरस, लोलो रोसा.
लोलो रोसा. हां, लॅटूसचा प्रकार आहे.
हा, लॅटूसचा प्रकार. हा,
हां, हे सलादमध्ये 5 स्टारमध्ये डिश डेकोरेशनसाठी वापरलं जातं.
क्या बात आहे.
आणि त्याच्या शेजारीच हा सॅलरी पत्ता आहे, याचं सूप होतं.
हां, सूप.
हां, कोलेस्ट्रॉल आणि थायरॉईडसाठी ते यूज होतं, थायरॉईडसाठी.
हो, हां, कोलेस्ट्रॉल आणि थायरॉइड. क्या बात. पण याचा भाव चांगलेच असतील दादा.
हां, ही हां, हे बेसिल लीव्ज आहे.
हां,
आपण याला आपल्या याच्यात तुळस म्हणतो आपण.
तुळस. हां, त्याचा
हां, तर वास पण खूप सुंदर आहे आणि ही वेगवेगळ्या रेसिपीमध्ये वापरतात.
एक नंबर यार.
प्रत्येक भाजीमध्ये सुद्धा वापरले जाते आणि पाणीपुरी असेल किंवा बाकी इतर जेवढ्या काही भाज्या आहे त्याच्याशिवाय चव येत नाही.
ही तुळस आपल्याकडची नाही का?
नाही, ही विदेशी तुळस आहे, परंतु कंटेन सारखीच आहे जेमतेम.
अच्छा, हा, पण स्वाद वगैरे तसाच लागतो बऱ्यापैकी.
हां, पण स्वाद आणि टेस्ट चांगली राहते. आईसबर्ग लेटूस आहे.
मग तुम्हाला आता 9 वर्ष झाले जवळपास, प्रतिसाद चांगला आहे म्हणून जास्त वाढवलं तुम्ही.
हां, 9 वर्ष झाले, एकदम चांगला आहे. हां हां, हे आईसबर्ग लेटूस सलाद पत्ता, हे बर्गरमध्ये वापरतात, पुन्हा सलादमध्ये वापरले जातं.
हे काय म्हणाले?
हां, थोडं थोडं करसड असतं खायला, परंतु शुगरवाल्यांसाठी खूप चांगलं आहे.
बापरे, एक पत्ता काढा बरं त्याचा बर्गरवाला, म्हणजे लक्षात येईल. हां, अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे बर्गरमध्ये टाकून खातात किंवा सलाद वगैरे.
हां, सलादमध्ये, बर्गरमध्ये मधात बर्गरमध्ये टाकतात. हां, सलादमध्ये. आता हे अजून वाढ व्हायची राहिलेली, छोटे फुलं आहे.
क्या बात.
बर्गर पत्ता. नवलकोल, हे नवलकोल.
हां, काय हे? नवल कोल.
हां, हे हां, हे देशी वाण आहे.
याचा काय फायदा आहे? वेगळं दिसतंय जरा बीट सारखं. हां,
हे नवलकोल आहे. याला सलादमध्ये मुळ्यासारखे वापरलं जातं.
हां हां हां, अच्छा.
मुळा तिखट असतो, हे तिखट नसतं, खायला थोडं खोबऱ्यासारखं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याची भाजी होते, सलाद होतो आणि हार्टसाठी एकदम चांगलं आहे, हृदयासाठी, कारण याचा आकारसुद्धा हृदयासारखा आहे.
हम्म. अरे वा,
हां
कमाल आहे. समोर जायचं अजून.
हां, ही रोमन कॉलीफ्लावर आहे. ही अजून फुलायची राहिली, हिला जवळपास 1 महिना लागेल. एकंदरीत 4 ते 5 महिने घेते. आणि हिचं फुल फुलल्यानंतर खूप मोठ्या प्रकारचं असतं. आणि वेगवेगळे जशी आपण आपली गावरान पुरातन गोबी होती, फुलगोबी, त्या पद्धतीची ही गोबी, ही रोमन कॉलीफ्लावर.
अच्छा, रोमन. याचं फुल आलं नाही अजून, नाही का?
हां, बाकी
फुल आलं नाही त्याला अजून, बाकी आहे.
ऑरेंज आहे.
रंगबिरंगी भाजीपाला दिसतोय, सुंदर वाटतंय. <laughs> हा आहे आता पाहिला पण ते पर्पल कलरचं कॅबेज, गोबी.
हां, ऑरेंज
मधातच मका लावून ठेवला हा.
नाही, ही बेबी कॉर्न आहे भाऊ.
हा
Baby corn, baby corn, baby corn ही आपल्या जशी स्वीट कॉर्न आहे तशी बेबी कॉर्न नावाची व्हेरायटी आहे.
baby corn. हां,
ही चिप्स, सूप, नूडल्स, पिझ्झा, अजून पुन्हा भाजी, भजे आणि वेगवेगळ्या रेसिपीमध्ये यूज होते. तशी खायला गुळचट असते, कच्ची खाल्ली तर चांगली लागते किंवा चिप्स करून तळून फ्राय करून चाट मसाला वगैरे टाकून खूप छान लागते.
बर. आणि इथं
हे cherry tomato,
cherry tomato.
Cherry tomato आपण आपल्या भाषेत त्याला बेद्र वगैरे म्हणतो, गावरान भाषेत.
हां हां, अच्छा, बेदराचा प्रकार टोमॅटो.
तोच हा प्रकार, बेदराचा प्रकार.
एक तोडू आपण टोमॅटो थोडं चांगलं लाल हो आहे ना, आहे दादा.
देशी लाल पान.
हा
हा
हम्म, वा वा, जोरदार. हे घे भाऊ, खा खा, भरपूर खा, तुझ्या आवडीचं आहे. <laughs> आणि बेबी कॉर्न दाखवा एकदा दादा, जवळ जाऊन पाहू.
हा,
हे टोमॅटो नको, त्याच्यावर पाय पडायला नको. हम्म
ही बेबी कॉर्न आहे.
हम्म
हिला एकदा लावल्यानंतर 4-5 वेळेस कणस येतात.
हम्म
आपल्याला हे जे कणीस आहे ह्या साईजचं असावं, जास्त मोठं होऊ देता कामा नाही.
हम्म, बर,
आणि मोठं झाल्यानंतर सुद्धा यात दाणे भरत नाही, हे असंच राहतं. आणि याची खायला खूप चव छान आहे.
अरे वा,
त्या दादा खाऊन पहा.
एक नंबर. वा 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 वा, गावरान मेवा. हा, रानमेवा, पण विदेशातला आहे.
रानमेवा <laughs> विदेशातला आहे, पण देशी पद्धतीने पिकू राहिलो आपण.
<laughs> कमाल आहे. ही शेती अर्धा एकर आहे ना?
अर्धा एकर.
पाण्याचं वगैरे नियोजन केलं तुम्ही त्याच्यामुळं?
हा हा, पद्धतशीर आहे. सुरुवातीला त्रास झाला पिकवताना सुरुवातीला खूप अडचणी आल्या.
याला स्वाद आहे, भारी आहे. हम्म हम्म,
एक तर घेत नव्हते या मक्याला, लोक म्हणत होते ती कडवाळातली मका आहे का काय, ढोरांना आपण कडवाळ टाकतो त्यातली का काय.
हां हां हां,
मग शेवटी पर्यायानं आपण ते चिप्स बनवून नेल्या, मग ग्राहकांना दिल्या.
हम्म हम्म,
ग्राहकांनी एक ढेपोचं पोतं नेलं होतं, ते विकाव कसं हा प्रश्न होता. मग ते चिप्स खाल्ल्यानंतर लोकांनी 1-1 किलो नेली आणि 2-3 घंट्यामध्ये अख्खं ढेपोचं पोतं चक झालं.
हां, काय दाखवता समोर आता पलीकडे जाता?
हां चला समोरच्या भाज्या पाहू आपण.
चला ही फॅमिली त्यांची अख्खी फॅमिली भिडली आहे. वा वा वा, जोरदार. तो मुलगा त्यांचा, दादांचा. <laughs>
ब्रोकली घेतली.
ही रेड कॅबेज आहे है ना?
हां, ही ब्रोकोली आहे, सर्वात हेल्दी भाजी आहे.
हां, ही ब्रोकली, ही गोबी
BP, sugar, cancer, रक्तातील इन्शुरन्स, मस्तिष्काचे दोष अशा बऱ्याच विविध आजारावर ही भाजी चालते.
मग एवढा अभ्यास कुठे केला तुम्ही?
आणि मी प्रत्येक ज्यावेळेस भाज्या लागवड करायच्या त्याच्या 2 वर्ष अगोदर मी पूर्ण या भाज्यांचा अभ्यास केला.
म्हणजे प्रत्येक भाजीचं तुम्ही वैशिष्ट्य सांगताय.
<clears throat> या भाज्यांना लागणारं वातावरण, हवामान याचा पूर्ण डिटेल अभ्यास केला आणि नंतर मग या भाज्यांना लावायला सुरुवात केली.
हां
आणि या भाज्यांचं पहिलं म्हणजे तेच नाही की आपण याची रेसिपी कशी करायची, वेगवेगळ्या पद्धतीनं कशी बनवायची, हे ग्राहकांना, प्रत्येक ग्राहकांना ज्यावेळेस सांगायचं आणि येणारे ग्राहक सुज्ञ असतात, क्वालिफाईड असतात, त्यांच्या दिमागात उतरवणं एवढं सोपं नाही.
हां, बरोबर. हां हा, पटवून सांगणं अवघड आहे.
त्याच्यामुळं त्यांना व्यवस्थित ते समजून सांगून, पटवून सांगणं आणि मग त्यावेळेस सेलिंग करणं.
क्या बात.
बरं, एक नव्हे तर जवळपास 35 ते 40 प्रकार आपल्याकडे आहे.
हां हां
म्हणजे प्रत्येक आयटमचं सविस्तर माहिती सांगून ग्राहकांना बनवणे आणि पटवून सांगणे, त्याचं महत्त्व सांगणे आणि मग ती विक्री करणे.
<laughs> हो, बरोबर.
आता ऑरेंज कॉलीफ्लॉवर असेल.
ऑरेंज आहे का?
हां, ऑरेंज पण आहे,
ऑरेंज पण आहे. वा वा वा,
पर्पल
ऑरेंज आपण बघितलं होतं. हां,
नाही, ऑरेंज इकडं असेल.
आणि हे दादा इकडं काय हे?
हां, हे वेगळा लोक जनरली आपले वांगे लावतात भरताचे भाजीचे.
हां हम्म.
आपण वेगळ्या प्रकारचे वांगे लावलेले. आता यात सध्या 2 जाती आहे आणि खालच्या शेतामध्ये 6 प्रकारचे वांगे लावलेले.
हम्म.
याची चव पण वेगळी आहे, क्वालिटी पण वेगळी आहे आणि दिसायला पण वेगळी आहे. यामध्ये गोल काळे आहे, काही काही काकडीसारखे लांब काळे, काही पांढरे काळे.
हम्म.
आता ही नेमकीच फलधारणा होते, अजून मोठं वांगं व्हायचं आहे.
अच्छा, अच्छा, हां,
हां, यामध्ये त्याच पद्धतीने पांढरे सुद्धा आहे आणि गोल काळे सुद्धा आहे.
बरोबर. आता इकडं काय दादा?
हे ऑरेंज कॉलीफ्लॉवर दाखवून इकडे
ऑरेंज बघा, हे ऑरेंज कॉलीफ्लॉवर, भगव्या कलरची गोबी. <laughs>
भगव्या कलरची. हे खायला खूप छान आहे.
हां,
ऑरेंज असेल, पर्पल असेल, ब्रोकली असेल, चायनीज कॅबेज, बेबी कॉर्न, अजून पुन्हा नाफा cabbage, Lollo Rossa lettuce, iceberg lettuce, Roman cauliflower, Swiss chard, अजून पुन्हा
हे तुम्ही एवढी नावं सांगता, एवढी पाठ झाली तुमची, हे बियाणं तुम्ही आणलं कुठून, कसं कसं मॅनेज केलं?
हे आपण ऑनलाईन पद्धतीने मागवतो. यामध्ये रिस्क पण खूप आहे.
हां.
काही बियाणं निघतं, काही निघत नाही.
हं.
काही जे बियाणं आहे त्यामध्ये फेल जातं, मग त्यात ते आपण हे त्याची तयारी ठेवावी लागते.
हं.
आता यावेळेस माझं 5-6 प्रकारचं बियाणं खराब झालं, मग त्यात जवळपास 10 ते 15 हजाराचं नुकसान झालं. मग तेही सोसावं लागतं, त्याची क्षमता लागते. मग असं करून चाललंय.
<laughs> पण हे अर्धा एकरची कमाल फक्त.
हां, अर्ध्या एकरात म्हणजे <clears throat> स्वतः पिकवतो आपण स्वतः.
अर्धा एकर. आणि मग हे विक्री कसं करता तुम्ही, स्वतः जाता?
माझं टायमिंग ठरलेलं आहे, 4 नंतर मी बाजारामध्ये जातो, 4 ते 8, 8:30पर्यंत तिथं बसतो.
हं. हां.
आणि या सगळ्या भाज्या ग्राहकांनाही वेळ माहिती आहे, ग्राहक फोन करतात आणि फोन केल्यानंतर मग त्यांना टायमिंग माहिती असल्यामुळे ते 4 ते 8च्या दरम्यान येतात आणि घेऊन जातात.
हां. हं. हं.
आणि मग दिवसभर आपलं जे सकाळचं नियोजन आहे, सकाळी शेतामध्ये काम होऊन जातं.
हं. बरोबर.
म्हणजे शेताची फवारणी असेल किंवा कोळपणी असेल, निंदन खुरपण, हे स्वतः कामे आम्ही सगळी विथ फॅमिली घरच्या घरीच करत असतो.
हं. हं.
ही Chinese cabbage, हां, पावभाजी, मंचुरियन, सलाद, किमची.
हे काय दादा? Chinese cabbage. बर. हे फुललं नाही वाटतं अजून पूर्ण.
हां, फुललेलं आहे.
हं.
या अशा पद्धतीचं फुल येतं उभं. आता आपली जी गोबी असते ती रफ पानाची असते, हिचं पान सॉफ्ट आहे, सलादमध्ये एकदम सॉफ्ट आहे, पचायला हलकी आहे आणि डाएटवाल्यांसाठी वेट लॉससाठी सुद्धा चांगली.
हां. बरोबर. हं.
आता यामध्ये झुकिनी लावलेली आहे येलो आणि ग्रीन कलरची,
हं.
Yellow green. आता ही सध्या नेमकीच फळं धारण्यासाठी सुरुवात झाली झुकिनी.
अच्छा, जुकिनी. अच्छा अच्छा, हे म्हणजे आपण त्याला साध्या ह्याच्यात काकडी म्हणू का?
काकडी, हां काकडी. आता हे काकडी सारखं खाता येतं किंवा काशीफळ गिलक्यासारखी भाजी पण होती, दोन कलर.
हां. हं.
आता ही स्विस चार्ड नावाची भाजी आहे.
स्विस चॉर्न ही.
हां, पालेभाजी, जशी सरसोची भाजी करतो आपण मोहरीच्या पानाची किंवा
हा, मोहरीच पानाची. हा हां. झाला आता? ओके.
समोर आहे ना
समोर. हा.
हे नवलकोल आहे. नवलकोल आपण तिकडे पाहिलं समोर.
हो, नवलकोल. हो.
त्यानंतर ही पोकचोई आहे.
हा, ही पोकचोई पण बघितली आपण.
हां, ही चीनची भाजी आहे, पालेभाजी आहे.
हो.
सलाद करा किंवा भाजी करा.
हे मेथीसारखं काय?
ते गवत तर निघलेलं आहे, ते निंदायचं राहिलेलं आहे, तेवढं समोरचं निघलेलं आहे आपण.
अच्छा, तेच म्हटलं. बरोबर. आता पलीकडे वांगे लावले समजा.
आणि यामध्ये 6-7 प्रकारचे वांगे शेतात बंधाराही वायानं जाऊ देता.
हं.
पपयाची झाडं आहे.
हं.
आता ही मोठी कवटाळी जांभूळ आहे.
जांभूळ.
म्हणजे ज्यावेळेस आपल्या भाज्या संपतात हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्या पावसाळ्यात जमत नाही, मग त्यावेळेस ह्या भाज्या सुरू होऊन जातात, पर्यायी पैसा चालू राहतो.
हं. बरोबर. हं.
आणि म्हणजे झाडावर शेताच्या बांधावर सुद्धा वेगळ्या झाडं न लावता आपण देशी झाडं लावले तर याच्यापासून उत्पन्नही मिळतं आणि जमिनीची पोतसुद्धा सुधारते.
हं. हो.
समोर लिंबोणीची झाडं आहे, काही भोकराची झाडं आहे, ते समोरचं एक चक्री आवळ्याचं झाड आहे.
हं. हो.
अशा पद्धतीने वेगवेगळ्या
ते त्या झाडाखाली खोड दिसू राहिलं मला मोठं एकदम.
खोडे का काय नाही, मित्र आहे आपला, वाहून आलेला खोडे.
हा खोड ते वाहून आलेलं खोडे धरणातून, बुडी क्षेत्रातली जमीन आहे ती.
दादा चांगलं वाटलं बघा. विष्णू दादांनी स्वतः मेहनत केली. अर्धा एकरमध्ये भरपूर साऱ्या म्हणजे 40 किती प्रकारचे सांगितले तुम्ही?
35 ते 40 प्रकार.
35 ते 40 प्रकारच्या भाज्या आहेत, विदेशी भाज्या आहेत आणि ते स्वतः मार्केटिंग करतात, स्वतः विकतात ते नेऊन बाजारामध्ये. कमाल आहे. या अर्ध्या एकरामध्ये तुम्ही वार्षिक सरासरी उत्पन्न किती घेता?
आम्ही वर्षामध्ये जवळपास त्या 4 ते 5 महिन्यामध्ये 3.5 ते 4 लाख रुपये उत्पन्न घेतो.
4-5 महिन्यामध्ये, म्हणजे पारंपरिक पिकं सोडून समजा हे.
हां, 4-5 महिन्यामध्ये. हां, पारंपरिक पिकाला फाटा देऊन.
हो.
आता आपल्याही बाकी शेतकरी बांधवांना मी हे सांगू इच्छितो की शेतकरी बांधवांनी पारंपरिकतेच्या मागं न लागता आपले देशी भाजीपालाही पिकवला.
हो.
पण आपण काय करतो की धडक 1 एकर सांबार, 1 एकर पालक, त्यामध्ये आपण लॉसमध्ये जातो. तेच जर आपण टप्पे केले, 2 तास मिरचीचे, 2 तास कांद्याचे, 2 तास वांग्याचे, अशा पद्धतीने जर शेती केली तर शेतीची जी मातीचा दर्जा आहे तोही सुधारतो आणि आपल्याला 2 पैसे मिळतात. आणि स्वतः पिकून स्वतः विकलं तर आपल्याला 2 पैसे शिल्लकचे मिळतात.
वा वा वा, छान आहे. अभिनंदन अशा शेतकऱ्यांचं, कारण की गेल्या 9 वर्षापासून हा प्रयोग ते करतायत आणि त्यांनी हा प्रयोग ना सक्सेस करून दाखवलेला. अगोदरच्या काळामध्ये त्यांना ते ग्राहकांना समजून सांगण्यासाठी वेळ जात होता, कारण की अशा रंगबिरंगी भाज्या दिसायला लागल्या की आपल्याला थोडंसं जरा त्याच्यामध्ये हा वेगळंच वाटतं, कुतूहल पण वाटतं, काही जणांना वाटतं हे चांगलं असेल का, कसं लागेल काय, त्याच्यामुळे ते ग्राहक जोडायला पण थोडा उशीर लागला त्यांना, परंतु त्यांनी ते सोडलंच नाही बघा.
कसं लागेल, काय लागेल. हां,
त्यांनी त्याची कास धरली आणि आता 9वं 10वं वर्ष आहे त्यांना की हे ते पिकवत आहेत आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न, म्हणजे वर्षाला 10-12 लाख रुपयाचं सहज ते उत्पन्न घेतात या अर्धा एकर शेतीमधून. हा, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
सुरुवातीला लोक वेड्यामध्ये काढायचे अक्षरशः की बुवा हे काय, हे काय, हे कसं करावं, काय खावं.
हां.
त्यावेळेस मनस्ताप व्हायचं की झालं आपण हे काय करू राहिलो.
<laughs>
पण मग वाटलं होतं की बुवा एक वेळ असेल की आपलं लोक ग्राहक प्रतीक्षा करतील. तर आता सध्याची परिस्थिती तशीच आहे, ग्राहक वाट पाहत असतात आणि मी संध्याकाळी 4 ते 8 जातो, ग्राहकांना माल देतो आणि पद्धतशीर चालतो.
वा वा वा. माझ्या शेतकरी बांधव, शेतकरी मित्रांना विष्णू गडाख सारखे आहेत की ज्यांच्याकडे पाहून आपण वेगळा प्रयोग करू शकतो. असे शेतकरी, प्रयोगशील शेतकरी खरं तर यांना म्हटलं पाहिजे. अर्धा एकर शेतीमध्ये पाण्याचं नियोजन करून, पिकांचं नियोजन करून ते स्वतः विकणे आणि स्वतः त्याची मार्केटिंग करणे आणि त्याच्यातून चांगलं लाखोंचं उत्पन्न घेणे हे या शेतकऱ्याकडून शिकावं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. माझ्या मित्रांना विनंती आहे, जितक्या आपण हा व्हिडिओ व्हायरल करू तितकाच आपल्या शेतकरी बांधवांना याचा उपयोग होईल, फायदा होईल, म्हणून जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ व्हायरल करा, सबस्क्राईब करा चॅनलला बरं का. हां, ते विसरू नका. धन्यवाद.